नमस्कार शेतकरी मित्रांनो, शुभ सकाळ. कसे आहात? आपण आलेलो आहे आपल्या टोमॅटोच्या प्लॉटमध्ये. सकाळ सकाळची पहिली आपल्या प्लॉटची विजिट आहे. आजपासून आपल्या प्लॉटचे डेली vlog आपल्याला मिळत जातील. तर पहिल्यांदा आपण आलो आहे आपल्या आर्यमानच्या प्लॉटमध्ये. बघू शकता की कशा पद्धतीनं प्लॉटचे सकाळ सकाळचे हे व्ह्यूज आहेत. बघा, मालाचे सेटिंग चांगल्या पद्धतीनं पडलेलं आहे. त्याच पद्धतीनं वरती नवीन नवीन फ्लावरिंग कसं दिसते बघा. इकडं नवीन फ्लावरिंगचं सेटिंग आहे. कसं होतं आहे की कामाच्या व्यापात आपल्याला शक्यतो दिवसाच टाईम मिळणं खूप अवघड झालेलं आहे. त्यामुळं आपण ठरवलं की आपल्या जे आपले सबस्क्रायबर्स आहेत त्यांना आपले प्लॉटचे डेली अपडेट कळली पाहिजे की काय चाललेलं आहे प्लॉटमध्ये, कसा आहे प्लॉट, काय आहे. त्यासाठी हा vlog आहे. बघा, आर्यमानच्या प्लॉटमध्ये खालच्या पानावरती आपल्याला करप्याचा प्रादुर्भाव दिसतोय, धावण्याचा प्रादुर्भाव दिसतोय, पण कंट्रोलमध्ये आलेला आहे. काही जिवंत आहे, काही मृत अवस्थेत आहे. इथं बघा लेट ब्लाईटचा प्रादुर्भाव आपल्याला दिसतोय. त्याच पद्धतीनं आता ह्या वातावरणात बघा सकाळचे आता साडेसहा वाजलेले आहेत आणि ह्या टायमाला बघितलं तर पानावरती आपल्याला दव पाहायला मिळते. इतके स्प्रे पडून सुद्धा बघा अळीचा प्रादुर्भाव या वातावरणात आपल्याला अजूनही पाहायला मिळतोय. माल खालचा आता बऱ्यापैकी पोसायला लागलेला आहे, म्हणजे पंचावन्न साठ दिवसाच्या आसपास झाले असतील. त्या यानं प्लॉटचे सेटिंग साईज आता व्हायला लागलेलं आहे. आता ड्रिप ॲप्लिकेशन थोडं चेंज करूया, म्हणजे ड्रिपमध्ये आता ॲप्लिकेशन लावताना याला सेटिंग साईजसाठी आता ॲप्लिकेशन करायचं आहे. बघा खालचा पद्धतीनं माल झाडाचा, हा वरचा माल आहे आणि पूर्ण प्लॉट असं पूर्ण डेव्हलप झालेला आहे. हा आर्यमानचा प्लॉट आहे. यानंतर आपण साहूच्या प्लॉटमध्ये पण जाऊ, त्या पण प्लॉटमध्ये बघूया कसे हाल अहवाल आहे. सकाळचं सकाळचं पूर्ण वातावरण शांत असलं की प्लॉटला आपल्याला लगेच समजतोय कुठं काय झाले काय नाही, कुठं करपा रोग आला आहे. हे बघा काय काय झाडं अशी पण आपली खराब झाली की जे पूर्ण शेंड्या करप्यानं आउट ऑफ झालेले आहेत.
एवढं काटेकोर नियोजन ठेवून सुद्धा बघू शकता बघा काय काय ठिकाणी आपल्याला बॅक्टेरियल करप्याचा प्रादुर्भाव झालेला दिसून येतोय झाडावरती. बघा इथं पूर्ण असं बॅक्टेरियल करप्यानं बऱ्याच ठिकाणी असा आपल्याला प्रादुर्भाव केलेला दिसतोय.
काय होतंय, जसं आता आपण खालच्या प्लॉटमध्ये बघितलं की बॅक्टेरियल करप्याचा अटॅक झालेला आहे. आता हा करपा यायचं कारण काय होतं की हवेत पडलेलं धुकं असेल, आर्द्रता असेल, ज्याला आपण मराठीत बोध म्हणतो, तर ही जास्त वेळ पानावर राहते आणि पानावर राहिल्यामुळं तिथं फंगस तयार होते आणि त्यामुळे हा रोगचा अटॅक होतो. आणि हा अटॅक एवढा घातक आहे की आल्याला कळत नाही आणि हा कळतो कधी, जितका जास्त प्रादुर्भाव करेल त्यावेळीच आपल्याला तो जाणवणार की हा रोग आपल्या प्लॉटमध्ये आलेला आहे. तर यासाठी आपण वेळोवेळी नियंत्रण केलं पाहिजे, नियोजन केलं पाहिजे. शक्यतो आपल्या प्लॉटचं विजिट पाहिजे किंवा हवामानाचा अभ्यास पाहिजे की आता काय हवामानात चाललेलं आहे काय नाही, याच्यानुसारच तर आपल्याला कळेल. नाही तर मग परत ना करपाचं इतकं प्रमाण वाढतं आहे की आवरणंसुद्धा त्याला खूप कठीण होतं.
पाहायला मिळेल.
अशाच पद्धतीनं व्हिडिओ आवडला तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग लवकरच भेटूया उद्याच्या एका ब्लॉगमध्ये. धन्यवाद.